राम राम शेतकरी मित्रांनो, आपण हे शेणखत जे आहे 17 मे रोजी कुजवण्यास टाकलेलं होतं. या थोड्याशा शेणखतावर आपण आपलं एस कल्चर 200 लिटर डायरेक्ट टाकून दिलेलं होतं, म्हणजे आतमध्ये हे करून दिलेलं होतं. एक नंबर वास ही बेस्ट येतो आणि कुजवण्याची प्रक्रिया आहे ती आता दाखवतो तुम्हाला. आता आपल्याला 17 मेला हे बनवलेलं होतं. त्याच्यात आपण जे पपई पिकाला एस कल्चरमध्ये DAP टाकलेलं होतं, त्याच्यात जो काही गाळ होता तो पण आपण याच्यात आणून टाकलेला आहे. आता बघा तुम्ही, हे छत्रीसुद्धा उगलेली इथे मजबूत याच्यात. आता हे शेणखत बघू शकताय तुम्ही, याच्यात शेणापेक्षा जास्त प्रमाणात मक्काचे जे चिरपट असते ते टाकलेलं होतं. आता हे बघू शकताय तुम्ही किती ढिसूळ झालेलं आहे. नाही तर हे दोन दोन एक एक वर्ष कुजत नाही. याच्यावरचं कधी आवरण पाहिलं तर पूर्ण असं हे झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आतमध्ये जो गरमाट पाहिजेल होती ती अगोदर झालेली आहे, आता भरपूर कमी झालेली आहे. पूर्ण आपण याच्यात हे टाकलेलं आहे आता मक्याचे चिरपाटनं भुट्टे, ते काही आपण शेवगा लाकूड बी टाकलेलं आहे याच्यात. हे तर अगोदरही सांगितलेलं आहे, आपण दाखवलं आहे. बघा याच्याही निचरा झालेला आहे, पूर्ण ओलावा पकडलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघू शकता त्याच्यातून पाणी किती निघतं आहे. आणि बघा लाकूड असूनसुद्धा आपण हातानं हे करू शकतोय. पूर्ण कुजण्याची प्रोसिजर चालू झालेली याची बी. बघा आता हे लाकूड तरी आपण याचा ओलावा बघा किती येतं आणि एका हातानं आपण याला असं तोडू शकतोय. आतमध्ये बघा किती चांगल्या प्रकारे बुरश्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे कुजवण्याची जी प्रक्रिया आहे याच्यात जास्त प्रमाणात होते. हे बघा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात फास्ट प्रक्रिया करणारे एस कल्चर आहे. धन्यवाद.